नाशिक रोड रेल्वे स्टेशन बसस्टँड येथील गर्दीचा फायदा घेऊन प्रवाशांची पर्स तसंच दागदागिने चोरणारी एक महिला आरोपीला पोलिसांनी मुद्देमालासह अटक केली महिलेचा शोध सुरू असताना दोन सप्टेंबर रोजी गुन्हे शोध पथकाचे अजय देशमुख नाना पानसरे यांना बुरी मस्जिद समोर मालधक्का रोड नाशिक रोड इथं पर्स तसंच दागदागिने चोरणारी एक महिला संशयितरित्या फिरत असल्याची गोपनीय बातमी मिळाल्यानं ला वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी विजय टेमगर तसंच गुन्हे शोध पथक महिला पोलीस पुना अहिरे आदींनी मिळालेल्या माहितीनुसार बुरी मस्जिद समोर येथे जाऊन महिला संशयितरित्या हालचाल करत असताना दिसून आले संशयित महिलेस महिला पोलिसांनी उपस्थितीबाबत विचारपूस करता तिनं प्रथम उडवा उडीची उत्तरं दिली अधिक कसून विचारपूस करता तिने रोड रेल्वे स्टेशन बसस्टँड इथं बसमध्ये चढताना होणाऱ्या गर्दीचा फायदा घेऊन चढणाऱ्या प्रवाशांचे पर्स दागदागीने हे चोरी केल्याची कबुली दिली आहे विनोद नानवटकर वय बत्तीस वर्ष राहणार सोमवार बाजार देवळालीगाव नाशिक रोड असं संशयित महिलेचं नाव आहे महिला पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता गुन्ह्यातील चोरी गेलेले दहा ग्रॅम सोने असे एकूण पंच्याऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल तिच्या ताब्यातून जप्त करण्यात आला चौकशीत नाशिक रोड पोलीस ठाण्यातील इतर गुन्हे उघडकीस आले आहेत सदर गुन्ह्यात तिला अटक करण्यात आली असून पुढील तपास गायकवाड तसंच खैरे करीत आहेत सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक पोलीस उपायुक्त मोनिका राऊत सहायक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी पोलीस निरीक्षक बडेसाहेब नायकवाडे पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे सहायक प्रवीण सूर्यवंशी तसंच गुणश्वध पथकाचे विजय टेमगर विष्णू गोसावी संध्या कांबळे नाना पानसरे कल्पेश टेसवार केतन कोकाटे अजय देशमुख भाऊसाहेब नागरे सागर आडणे गोकुळ कासार रोहित शिंदे दत्तावाजे योगेश रानडे पुना हिरे सुप्रिया विघे आदींनी केली आहे दिन नऊ दोन हजार चोवीस रोजी आमच्या पोलीस नाशिक रोड पोलीस पोलीस अंमलदार नाना पानसरे आणि अजय देशमुख या दोघांना एक माहिती प्राप्त झाली होती की नाशिक रोड रेल्वे स्टेशन बस स्टँड आहे तर त्या ठिकाणी गर्दीचा फायदा घेऊन त्या ठिकाणी काही महिला या प्रवाशांची पद चोरणे दागदागिने चोरणे असं करत होती तर अशा प्रकारची चोरी करणारी महिला संशयितरित्या नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीत फिरते अशी माहिती प्राप्त झाली होती त्यामुळे तात्काळ मोकुनी श्री गिरीसर व इतर वरिष्ठांना तात्काळ करून माहिती दिली त्यांच्या मार्गदर्शनाकडे पोलीस हवालदार टेमगर आणि डी व्ही पथकांत त्या ठिकाणी गेलेत तर त्या ठिकाणी धक्का रोड नुरी मजि जवळ त्या ठिकाणी एक महिला ही त्या ठिकाणी संशयित हालचाली करताना मिळून आली त्यावेळेस सदर महिला याच महिला अंमलदार यांच्या मदतीने व्यावसायिक कौशल्याचा वापर करून आम्ही तिला चौकशी केली विचारपूस केल्यानंतर असं निष्पन्न झालं की सदर महिला ही नाशिक रोड रेल्वे स्टेशन बस स्टँड या ठिकाणी वेळोवेळी ज्यावेळेस प्रवासी बसमध्ये बसण्याची घाई करत असतात त्यावेळेस गर्दीचा फायदा घेऊन त्या चोरी करत असतात त्या चोरीमध्ये तर तर त्या ठिकाणी तिने नाशिक रोड पोलीस स्टेशन या ठिकाणी त्या हद्दी तिथं चोरी केल्याचं तिने सांगितले त्यावरती आम्ही अभिलेख तपासला त्याच पद्धतीची झडती घेतली त्या ठिकाणी तिच्या झडतीमध्ये आम्हाला जवळपास पंच्याऐंशी हजार रुपयाचा मुद्देमाल आम्हाला त्या ठिकाणी तिच्याकडनं जप्त करण्यात आलेला आहे मुख्य संचालक रवींद्र जाधव लोकराजी न्यूज नाशिक